श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दत्त जयंतीची पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी करायची, त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य जो दाखवायचा आहे तर तो नैवेद्य काय असावा, दत्तगुरूंचा प्रिय नैवेद्य कोणता आहे, मंत्र कोणता म्हणावा, या पूजेमध्ये आपण काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करू नयेत. त्याचप्रमाणे जर आपल्याकडे दत्तगुरूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल किंवा दत्तगुरूंच्या कोणत्याही अवताराची प्रतिमा नसेल तर मग ही पूजा आपण नक्की कशाची करावी तर हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथमच जर तुम्ही माझ्या चॅनलवरती आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ब्रह्मपुराणात दत्तगुरूंचे अवतार कार्य सांगितलेले आहे. जो सर्व भूतमात्रांचा अंतरात्मा अशा त्या विष्णूचा दत्तात्रय क्षमाप्रधान अवतार झाला. वेद, कर्मकांड आणि यज्ञक्रिया यांचा लोप होऊ लागला असताना, धर्म कमी होऊन अधर्म वाढला असताना आणि सत्य नष्ट होऊन असत्य स्थिर होत असताना, धर्म व्याकुळ झाला असताना दत्तगुरूंनी वेदांना, कर्मकांडाला व यज्ञांना पुन्हा प्रतिष्ठा मिळवून दिली. दत्तगुरू जे आहेत तर ते आपल्या भक्तांना होणारा त्रास लगेचच दूर करत असतात. त्यांच्या मंत्रामध्ये सुद्धा इतकी शक्ती आहे की त्यांचा आपण जर जप केला तर त्यां आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. दत्तगुरूंना विष्णूंचा अवतार मानले जाते. पौराणिकतेनुसार दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. दत्तांना त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे संयुक्त रूप मानले जाते. दत्तांना तीन तोंडे आणि सहा हात आहेत. दत्तांची पूजा केल्यामुळे पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र असलेल्या दत्तांची पूजा केल्यामुळे त्रिदेवांची कृपा प्राप्त होत असते असे सुद्धा मानले जाते. त्याचप्रमाणे माता अनुसयाच्या पवित्रतेच्या परीक्षेवर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिच्या पुत्रांना जन्म दिला. दत्त जयंतीची पूजा जी आहे तर ती आता आपल्याला कधी करायची आहे, नक्की चौदा डिसेंबरला की पंधरा डिसेंबरला ही पूजा करायची आहे, ही पूजा कशी करायची आहे, नैवेद्य काय असावा तर हेच आपण आता पाहणार आहोत. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. मृग नक्षत्रावरती प्रदोष काळात दत्तात्रेयाने अवतार घेतला होता, त्यामुळे दत्त जयंती जी आहे तर ती चौदा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला खूप महत्त्व असल्यामुळे दत्त जयंती जी आहे तर ती चौदा डिसेंबरला असणार आहे. या दिवशी आता ही पूजा कशी करायची आहे तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे.
यानंतर स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. यानंतर आपल्याला आपली रोजची देवपूजा आहे तर ती आटोपून घ्यायची आहे. आपल्याला फक्त दत्तगुरूंची पूजा जी आहे तर ती मागे ठेवायची आहे. जर तुमच्याकडे दत्तगुरूंची प्रतिमा नसेल, म्हणजे दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल, तर तुम्ही स्वामी समर्थांची जी तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर तो तुम्हाला मागे ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला दत्तगुरूंच्या कोणत्याही अवताराची जी पूजा आहे तर ती आपल्याला विधिवत करायची आहे. म्हणून अगोदर आपल्याला सर्व बाकीची जी देवपूजा आहे तर ती आटोपून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला दत्त महाराजांची पूजा जी आहे तर ती सेपरेट करायची आहे. आता काय करायचं, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार असाल, देवघराजवळ किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी सोयीचं पडेल तर त्या ठिकाणी ही पूजा तुम्ही मांडू शकता. ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्या पाटाभोवती छान अशी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला शक्य झालं तर त्या पाटावरती पिवळ्या रंगाचं कापड अंतरायचं आहे, कारण पिवळा रंग जो आहे तर तो दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. परंतु जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कापड नसेल तर तुम्ही लाल रंगाचे कापडसुद्धा अंथरू शकता. यानंतर सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला त्या पाटावरती एका बाजूला ठेवायचा आहे. त्या दिव्याखाली आवर्जून आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही एक प्लेट ठेवू शकता. यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती असेल किंवा सुपारी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला त्याची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर आपण सुपारीचा वापर करू शकतो किंवा फोटो असेल तर फोटो आपण ठेवला तरीसुद्धा चालेल. आता जर बाप्पांची आपल्याकडे मूर्ती असेल तर या मूर्तीला सुद्धा आपल्याला पंचामृताने स्नान घालून आपल्याला विधिवत अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. बाप्पांचा मंत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे आणि यानंतर त्या बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचे फूल, दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहेत. यानंतर दत्तांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ती मूर्ती ठेवायची आहे किंवा दत्तगुरूंच्या मूर्तीऐवजी स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. प्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि यावेळेला सुद्धा आपल्याला दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा स्वामी समर्थांची जर मूर्ती असेल तर श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला हा अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे तर ती कोरडी करून पाटावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. त्या मूर्तीला आपल्याला अत्तर लावायचं आहे. त्यानंतर चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला फुले अर्पण करायची आहेत. आवर्जून पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावीत. सोनचाफ्याची फुले मिळाली तर ती अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे. दत्त जयंतीच्या पूजेमध्ये अवधूत गीतेचा पाठ केला तर पितृदोषापासून मुक्ती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि सर्व पूजा झाल्यानंतर दत्तस्तोत्र जे आहे तर त्याचे सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता मंत्र आपल्याला कोणता म्हणायचा आहे, तर बघा, दोन ते तीन मंत्र आहेत, तर यापैकी कोणताही एक मंत्र आपण म्हणू शकतो. महामंत्र जो आहे तर तो आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, तर हा मंत्र आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे दत्त तारक नामजप जो आहे तर तो श्री गुरुदेव दत्त म्हणजे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एवढं सुद्धा आपण म्हणू शकतो. किंवा ओम दत्तात्रेयाय नमः ओम दत्तात्रेयाय नमः तर असं जरी म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे श्लोक जो आहे तर तो कसा आहे, तर श्लोक आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तर हा श्लोकसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे नैवेद्य जो आहे तर तो काय असावा, तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना प्रिय असलेला खास नैवेद्य बनवायचा आहे. या नैवेद्यामध्ये तुम्ही घेवड्याची भाजी बनवू शकता, पिवळा बटाटा, मुगाची पातळ भाजी, कोबीची पिवळी भाजी, चणा डाळ घातलेली भाजी, मूग डाळीची खिचडी, आमटी, ताकाची पिवळी कढी, मुगाच्या डाळीचे वरण, साधा पुलाव, साधा भात, पोळी किंवा पुरी, साधी पोळी, पुरणपोळी, शेवयाची खीर, पिवळी जिलेबी, मोतीचूर लाडू, कोशिंबीर तर इत्यादी पदार्थ आपण बनवू शकतो. म्हणजे काय, तर आपल्याला पिवळ्या रंगाचे पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये बनवायचे आहेत. त्याचप्रमाणे घेवड्याची भाजी दत्तगुरूंना खूप प्रिय आहे, त्यामुळे दत्तगुरूंच्या नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी जी आहे तर ती असायलाच हवी. वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो, त्यामुळे आपल्याला घेवड्याची भाजी बनवायची आहे. परंतु हा जो नैवेद्य असणार आहे तर यामध्ये कांदा लसणाचा आपल्याला वापर जो आहे तर तो करायचा नाही. कोणताही नैवेद्य बनवला तरी चालेल, फक्त तो आपल्याला भक्तिभावाने बनवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य जो आहे तर तो असणार आहे. या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, जसं की पूजा करताना पूजेमध्ये चामड्याच्या वस्तू, खंडित झालेल्या वस्तू तर याचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करायची नाही. या दिवशी तामसिक अन्नपदार्थ म्हणजे मांसाहार असेल, कांदा लसूण तर या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. कोणाचाही अपमान करायचा नाही. तसेच गाय असेल, कुत्रा असेल तर यांना आपल्याला कोणत्याही प्रकारची मारहाण करायची नाही, कारण दत्तगुरूंच्या फोटोमध्ये गाय आहे, कुत्रा आहे, त्यामुळे आपल्याला प्राण्यांना विनाकारण त्रास द्यायचा नाही. आपल्याकडे दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर उंबराच्या झाडाची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे, कारण उंबराच्या झाडामध्ये स्वतः दत्तगुरूंचा वास आहे, त्यामुळे या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे.